सकाळ ग्रुपच्या Saam T व्हीमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. या सदरमध्ये आवाज maharashtracha यामध्ये आपण मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये आलो आहोत. आपण इथे काही जनतेशी चर्चा करणार आहोत. सामान्य जनता आहे, त्यांच्या काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत, आज त्याविषयी आपण लोकांना चर्चा चर्चा करणार आहोत. अ, भाऊ, तुमच्या या वि- मेहकर विधानसभामध्ये असा अ, कुठला विकास झालेला आहे, काय तुमची प्रतिक्रिया असेल?
प्रतिक्रिया तर अशी आहे की शेतकरी जर म्हटलं तर शेतकऱ्यांची अशी एक सर्वसाधारण व्याख्याच अशी आहे, कारण ती बापदाद्यापासून व्याख्या चालत आलेली आहे, सौके साठ करणं. शेतकऱ्यांची अशी अवस्था आहे की सौके साठ करणं म्हणजे शंभर रुपयाचं आपण सर्व पीक शेतामध्ये पेरायचं आणि त्याचं साठ रुपये घ्यायचे. म्हणजे जे बापदाद्यांनी म्हण ठेवलेली आहे त्या म्हणीचा प्रत्यक्ष आज रोजी अनुभव येत आहे. सौके साठ करणं ही आमच्या शेतकऱ्यांची अशीच अवस्था झालेली आहे की सौके साठ करणं, आणि या अवस्थेकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही. त्यामुळे त्यांनी लक्ष इकडे द्यावं. आणि आमचे जे काही आपला देश, भारत देश हा कृषीप्रधान देश म्हटला जातो, परंतु कृषीप्रधान देश हा म्हणणंच हा चुकीचा अर्थ आहे. कारण शेतकरी जे राबराब राबून काबाड कष्ट करून रक्ताचं पाणी करून जे काही शेतीमध्ये माल पिकवला जातो, शे माल पिकवतो हा शेतकरी आणि दाम ठरवतो हा व्यापारी, अशी दुर्दैवी अवस्था आमच्या शेतकऱ्यांची झालेली आहे. तर याला कृषीप्रधान देश हा म्हणताच येणार नाही असं माझं स्वतःचं वाक्य.
आरोग्याच्या या मेहकर म- मे- विधानसभा मतदारसंघामध्ये आरोग्याच्या काय सुविधा आहेत? खरंच लोकांपर्यंत आरोग्याच्या सुविधा पोहोचल्यात का आतापर्यंत?
आम्ही आता पाहतो गावोगावी व्हिजिट सुरू आहे. सगळं हे पाहणार म्हणजे जे आरोग्य केंद्र आहे त्यालाही व्हिजिट दिल्यात, पण एकंदरीत काहीच सुविधा नाही. आता तर मागे एका कुठल्या तरी गावात आम्हाला हे सांगितलं गेलं की एका माणसाला साप चावला आणि या दिवसात सापाचं खूप हे असतं, तिथं ते सापाचं व्हॅक्सिनही नाही आणि टाळाटाळ, तुम्ही buldhanaला हलवा, दुसरीकडे न्या. अरे तो buldhanaला जाईपर्यंत तो पेशंट राहील का साप चावलेला? अरे तुम्ही सध्या तर काहीतरी प्राथमिक तो उपचार करसाल, ते पण नाही. म्हणजे आज आम्ही एक आठ दिवसापासून जे आमची व्हिजिट चालू आहे याच्यात इतकं म्हणजे दुर्दैवी प्रकार आहे हा की इथं आरोग्याच्या बाबतीत काहीच नाही. काही गावात तर असं आहे की पाण्याची व्यवस्था नाही हो. हे इतकी भया भयावस्थ परिस्थिती.
धन्यवाद. तर भाऊ, दुसरी गोष्ट, विधानसभा मतदारसंघामध्ये काय विकासाची कामं झाली, नेमके काय वाटते तुम्हाला, की खरंच विकास झाला आहे आतापर्यंत? जो मतदारसंघ म्हणजे केंद्रीय मंत्री, आरोग्यमंत्री जे आहेत प्रतापराव जाधव आणि शिंदे गटाचे दोघंही आणि आमदारसुद्धा संजय रायमुलकर आहे, खरंच विकास झाला का, काय वाटतं तुम्हाला?
हा मतदारसंघ गेल्या पंधरा वर्षापासून राखीव मतदारसंघ म्हटला जातो. राज्यघटनेनुसार अनुसूचित जातीच्या उत्थानासाठी काही राखीव मतदारसंघ ठेवले जातात आणि त्या समाजाचं आणि सर्वगुण सर्व समाजाचं उत्थानासाठी त्या लोकप्रतिनिधींना कार्य केलं पाहिजे असं अपेक्षित होतं राज्यघटनेमध्ये. परंतु गेल्या पंधरा वर्षापासून सामान्य जनतेने या इथल्या आमदारांना घरी बसून निवडून दिलं, एवढं अतोनात प्रेम केलं, पण असे लाडके आमदार असतील, इथले लोकप्रतिनिधी असतील, यांनी या मतदारसंघाकडे अतिशय दुर्लक्ष केलं. इथल्या प्राथमिक गरजा ज्या आहेत, आरोग्याच्या सुविधा तर इथं नाहीच आहेत, परंतु जो शेतकरी आज या मतदारसंघामधला शेतकरी असो का जिल्ह्याचा असो का महाराष्ट्राचा, या लोकप्रतिनिधींनी सोयाबीनच्या भावाला, पिकाला कुठेही भाव वाढसाठी एकदाही प्रश्न त्या विधानसभेत मागित मांडला नाही, इथल्या व्यथा मांडल्या नाही. यांनी करोडो रुपयाची मागणी केली, पुलं गेले, हे गेले, ते गेले, तितकं निकृष्ट दर्जाचं बांधकाम त्या पुलांसाठी के केलं की त्या अशा तीन दिवसामधली अशी स्थिती भयावह दिसून राहिली आहे. या मतदारसंघामध्ये अंगणवाड्या असो, प्राथमिक मराठी शाळा असो, या शाळांच्या अतिशय दुरावस्था आहे. एका कुठल्याही शाळेमध्ये शिक्षकांची भरती नाही. त्या शाळामध्ये एक शिक्षक दहा दहा पाच पाच मुलांना घेऊन एका कोपऱ्यात बसतो आणि पहिला वर्ग आहे, दुसरा वर्ग आहे असं शिकवतो. अशी भयावह स्थिती शिक्षणाची झालेली आहे. आज आपण सर्वदूर पाहताय ग्रामस्थांच्या अडचणी. कालचा हा सण इतका मोठा सण होता, शेतकऱ्यांचा सण होता, परंतु या सणामध्ये गेल्या तीन दिवसामध्ये मेहकर आणि लोणार मतदारसंघामधील अगदी रायगावपासून मे लोणार, देऊळगाव साकर्शा, पारखेड या सगळ्या मांडवा या गावांमध्ये मुसळधार अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये या अतिवृष्टीमध्ये जमीन जी आहे ही पिकाची असलेली जमीन, शेतजमीन खरडून निघालेली आहे. हजारो हेक्टरचं इथं नुकसान झालेलं आहे. प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. थातूर मातूर पाहणी केलेली आहे इथे येऊन आणि सांगितलं आहे की उद्या पंचनामे होतील, परवा होतील, अहवाल पाठवला आहे. जे नेहमीचं आहे त्याच गोष्टी पुन्हा इथं चालू आहेत. फक्त लोकप्रतिनिधी नावाला येतात, तोंड दाखवून जातात. अशा स्थितीमध्ये खरोखर जनता उघड्यावर पडलेली आहे. आम्ही सगळे लोक या सगळ्या संदर्भामध्ये काल तहसीलदारांना त्यांना पण आम्ही फोनवर बोललो की तुम्ही तुमचे लोक इथं पाठवून सगळी वस्तुस्थिती समजून का घेत नाही. काही आत्महत्या करायसाठी शेतकरी तुमच्या समोर बोलून राहिलेले आहेत, त्यांची स्थिती तुम्ही समजून घ्यावी, पण ते कुठलंही समजून घेण्याची त्यांची मानसिकता नाही. गेंड्याच्या कातडीचं सरकार झालेलं आहे. या आमदारांनाही इथे मला खेदानं म्हणावं लागतं की आमच्यासारख्या गोरगरीब जनतेने त्यांना जर निवडून दिलं असेल या सगळ्या गोरगरीब जनतेसाठी, त्यांनी थोडंसं ह्या सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा आणि इथून पुढे इतके दिवस तर पंधरा वर्ष त्यांनी घातले, पण निदान एक महिन्यात त्यांनी कर्तव्य दक्षपणा दाखवावा अशी माझी विनंती.
तर अ, या भागामध्ये गेल्या तीन ते म्हणजे मेहकर मतदारसंघामध्ये गेल्या तीन दिवसापासून सततधार पाऊस सुरू आहे. ढग सदृश्य पाऊस झालेला आहे. काय नुकसान झालं आहे शेताचं आणि खरंच तुम्हाला पीक विमा मिळाले काय?
म्हणजे पहिल्या दिवशी आम्ही शेतामध्ये गेलो, त्याच्यानंतर आम्ही शेतात जाऊन बघितलं तर आमचं पूर्ण शेत वाहून गेलं. माझ्या भावाचं वाहून गेलं दोन एकर, माझं गेलं दोन एकर, विहीर खचून गेली. पीक विमा काही मिळत नाही, काहीच नाही. आणि जागोजागी पांदण रस्ते आमचे एवढे खराब झाले की आम्हाला न्यायले ट्रॅक्टरही जात नाही, मोटरसायकल जात नाही, काहीच नाही. तसे आमचं असं म्हणणं आहे की बुवा सरकारनं आमच्यासाठी पांदण रस्ता महत्त्वाचा आहे आणि जे आमचं नुकसान झालं, खरडून गेलेली शेती, त्यांचं पूर्णपणे नुकसान भरपाई करून द्यावा.
अ, तर तुमच्या या भागामध्ये मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये शिक्षणाच्या काय व्यवस्था आहे, शिक्षणाचं खरंच व्यवस्था आहेत का आणि अ, या शिक्षणाबाबतीमध्ये किती अ, सरकार अ, संवेदनशील आहे?
शिक्षणाच्या बाबतीत जर विचार करायचा म्हटलं तर आपल्या गावामध्ये ज्या शैक्षणिक सुविधा आहेत तर त्यामध्ये जिथं पाच ते सहा शिक्षक आज गरजेचे आहेत, तर मागील दोन वर्षापासून पाठपुरावा करूनसुद्धा आज चारच शिक्षक त्या ठिकाणी आहे. पाचवा शिक्षक आलेला आहे, सध्या सुरू आहे सध्या कार्य त्यांचं. पण अजूनसुद्धा याच्यामध्ये खूप वाव आहे की जिथं शिक्षणाची त्या शिक्षकांना जर शिक्षणात सोडून जे इतर कार्य दिली जातात खूप मोठ्या प्रमाणावर, त्यामुळे त्यांचं साहजिक आहे शिक्षणावरून दुर्लक्ष होऊन इतर गोष्टीकडे जाते. तर हे कमी होऊन निश्चितपणे शिक्षणाचा स्तर सुधारेल आणि शिक्षणाचा स्तर सुधारला की निश्चितपणे जो आज कॉन्व्हेंटच्या दिशेनं ओढा चाललेला लोकांचा तो कमी होऊन निश्चितपणे जिल्हा परिषदचं जे शिक्षण आहे हे व्यवस्थित होईल आणि एकंदरीत पूर्ण शिक्षणाला चांगलं वाव मिळेल ग्रामीण भागातसुद्धा. मग.
तर हे आपल्यासोबत मेहकर विधानसभा मतदारसंघातील काही अ, जनता होती जे अ, जो त्यांच्या मतदारसंघामध्ये असलेला विकास असेल किंवा काही समस्या असतील, काही अडचण असेल, त्यांनी आपल्यासमोर निषेध केलेला आहे. वास्तविक पाहता हा मतदारसंघ जो आहे इथे शिंदे गटाचे खासदार जे निवडून आलेले आहेत ते आज आरोग्यमंत्री आहेत केंद्रामध्ये आणि त्याचे आमदार अ, संजय रायमुलकर हे सुद्धा इथं उपस्थित आहे, य- य- म्हणजे कार्यरत आहेत. जरी यांच्या मतदारसंघामध्ये कुठलाच विकासाचा किंवा शिक्षण असेल, आरोग्य असेल किंवा शेतकऱ्यांचे अति प्रश्न असतील याविषयी अ- अनभिज्ञ असल्याचं स्पष्ट दिसून आलेलं आहे आणि त्यामुळेच हे शेतकरी आणि हे ग्रामस्थ हे मा- विधा विधानसभा मतदारसंघामध्ये त्रस्त दिसून येत आहेत. कॅमेरामॅन सुनील मोरेसह मी संजय जाधव, saam T V, Mehkar विधानसभा मतदारसंघ, buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.